नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे सप्तमी, तर आज लाटायचा आहे फुलोरा. तर एक फुलोरा लाटून पण झालेला होता आणि तळून पण झालेला होता. तर मी व्हिडिओ काही घेणार नव्हते, पण आई म्हणत होत्या घे म्हणे. तर मग दुसरा अर्धा लाटून झाल्यावर व्हिडिओ चालू केला मी. तर दोन फुलोरे याच्याकरता की घरी घट बसले, एक त्याच्यासाठी आणि एक आमच्या गावावरच्या कुलदेवतासाठी. तर आम्ही अष्टमीला अर्धा लावायला जातो ना, तर तेव्हाच फुलोरा पण घेऊन जातो, कारण की खूपच दूर आहे ते गाव. तर मग सप्तमीला काही जाता येत नाही. तर मग इथं मी पुऱ्या तळत होती, तोपर्यंत ताई आल्या, माझा व्हिडिओ घेत होत्या. मग व्हिडिओ वगैरे घेऊन झाला, तर म्हणत होते, आता दे म्हणे पुऱ्या, मी तळते म्हणे, कारण की तू केव्हाची तळते म्हणे. तर आम्ही किचनमध्ये होतो, तोपर्यंत आईंनी देवीची पूजा वगैरे करून घेतली मस्त. आता इथं देवीला हार घालून दिला आता, आणि कितवी माळी अशी घटाला पण घालून दिली. तर मग हे सगळं झालं. मग आम्ही तोपर्यंत ताईच्या पुऱ्या पण तळून झाल्या. मग ताईने आणून दिलं मला. तर मी इथं पूजा वगैरे करून घेतली मस्त. ते दुसरं तिथं साईडला ठेवून दिलं, कारण की त्याची पूजा इथं करता येणार आणि ते कुलदेवताचं आहे, कुलदेवताचं आहे त्याच्याकरता. तर माझा मिनी ब्लॉग कसा वाटला मंडळी, कमेंटमध्ये नक्की सांगा. like kara, share kara. चला तर भेटूया पार्ट 2 मध्ये. बाय बाय मंडळी.